आणि जेवढी जेवढी लोक चांगली आपल्या आयुष्यामध्ये येतात त्या त्यावेळेस आपल्याला अत्यंत एनर्जी, ती पॉवर तयार होते. तर ती आपल्याला पॉवर तयार करायची आहे. नमस्ते, तर मी Dada Jadhav. खरं तर आर्टिस्ट ग्रुप यांचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर सातारा जिल्हा कलाकार संघटना, त्याचं कारण असं आहे की मला त्यांनी त्यांच्यामध्ये सामावून घेतलं. मी असं काही सक्रिय वगैरे नव्हतो, पण त्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं सर्वांनी मला की मला राहिलं नाही आणि त्यांना मी कनेक्ट झालो, मला समाधान वाटतंय. तर आपले कनसे साहेब यांनी सुद्धा मला 2-4 वेळा चांगले फोन केले, भरभरून प्रेम दिलं आणि त्याचं रूपांतर जरा आम्ही एकत्रित आलो. एकत्रित आल्यानंतर आम्ही सर्वांनीच असं ठरवलं की एक महाराष्ट्रातल्या सर्व आपले पेंटर मित्र आहेत, बांधव आहेत, त्यांना एकत्रित आणून एक स्नेहसंमेलन घ्यावं. तर त्या संदर्भात आपले परममित्र कनसे साहेब जरा विश्लेषण करून सांगतील. तर आपण जरा थोडंसं त्याचं विश्लेषण केलं तर बरं होईल.
नमस्ते. तर आम्ही सर्व कलाकार बंधू, आमची सर्व महाराष्ट्र लेवलची संघटना आहे आणि त्या महाराष्ट्रातील सर्व कलाकार बंधू यांनी एकत्रित यावं आमचा हा पहिल्यापासूनचा प्रयत्न चालू होता. तर या प्रयत्नाला आतापर्यंत बऱ्यापैकी यश आलेलं आहे आणि असंच यश निश्चितच येईल. यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्यातून जेवढे कलाकार आहेत त्या सर्व कलाकारांनी एकत्र यावं असा आमचा सातारा जिल्हा कलाकार संघटनेचा पहिल्यापासूनचा एक ध्यास होता. तर तो ध्यास आम्ही या स्नेहसंमेलनामार्फत आम्ही करत आहोत. तर आता आमचं सध्या सातारा जिल्हा कलाकार संघटनेमार्फत आम्ही सज्जनगड या ठिकाणी एक दिवसाचं मुक्कामी असं नियोजन करून दुसऱ्या दिवशीचं पण असं नियोजन वेगवेगळ्या ठिकाणी निसर्गरम्य ठिकाणी सर्व कलाकारांनी त्याचा मनमुराद आनंद घ्यावा यासाठी आम्ही त्याचं नियोजन करत आहोत. या नियोजनाला आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्व कलाकारांनी भरभरून प्रतिसाद द्यावा आणि तो प्रतिसाद इतक्या चांगल्या प्रमाणात असावा की तिथं कोणीही गैरहजर शक्यतो राहू नये. तर त्याचं नियोजन आम्ही असं केलेलं आहे. त्याचं विश्लेषण थोडक्यात मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर सुरुवातीला सकाळी 11च्या दरम्यान सज्जनगड या ठिकाणी सर्वांनी जमायचं आहे आणि त्या ठिकाणी जमा झाल्यानंतर तेथील जो कार्यक्रम असेल, देवदर्शन असेल किंवा तिथलं सर्व कलाकारांचं चर्चासत्र असेल, मनोगत असेल, ज्येष्ठ कलाकारांचं त्या ठिकाणी त्यांचा सत्कार असेल, असं वेगवेगळे प्रकार भरपूर आम्ही तिथे केले. आणि त्या दिवशी आम्ही दिवसभर त्या ठिकाणी मुक्काम करणार आहोत. संध्याकाळी मुक्काम केल्यानंतर सकाळी लवकर उठून दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम की त्याच ठिकाणी एक 10-12 किलोमीटर अंतरावर ठोसेघर असं पाण्याचा धबधबा म्हणून प्रसिद्ध ठिकाण आहे. त्या ठिकाणी आम्ही सर्वजण आपण जाणार आहोत आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला त्या ठोसेघर धबधब्याचा मनमुराद आनंद घ्यायचा आहे आणि तो मनमुराद आनंद घेतल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी 2 तास 8 ते 10 मनसोक्त एन्जॉय करायचा आहे. तो एन्जॉय केल्यानंतर आपण एक जागतिक पर्यटन स्थळ कास पठार हे सर्वांना परिचित आहे आणि परिचित असल्यामुळे त्या ठिकाणी आपण तिथं सुद्धा पहिल्या दिवशीचं पूर्ण नियोजन आपलं शाकाहारी पूर्ण असणार आहे सज्जनगड या ठिकाणचं. आणि दुसऱ्या दिवशी कास पठारात गेल्यानंतर त्या ठिकाणी नुकतंच फुलांचा सीझन आपल्याला भरलेला दिसून येणार आहे की जगातून त्या ठिकाणी लोक त्या फुलं पाहण्यासाठी भरपूर प्रमाणात येत असतात. तर आपण कलाकार मंडळींना हेच हवं असतं की निसर्ग पर्यटन ठिकाणी आपण त्या ठिकाणी निसर्गाचा आनंद सर्वांनी घ्यायला पाहिजे. शेवटी आपण कलाकारच आहोत ना, तर आपल्याला असा आनंद घ्यायचा आहे तर ती महाराष्ट्रातले सर्व कलाकार त्या ठिकाणी यावेत असा आमचा पूर्णपणे अट्टहास आहे आणि सर्वांनी यावं अशी माझी विनंती आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला पठार पाहिल्यानंतर शेजारीच कास तलाव आहे. त्या कास तलावामध्ये नुकताच त्याची पाण्याची उंची वाढवलेली असल्यामुळं त्या ठिकाणी एक नवीन त्यांनी पायऱ्याचा एक धबधबा नवीन तयार केलेला, तो पण आनंद फार गगनात न मावण्यासारखा आहे. त्याच्या शेजारी 2 किलोमीटर अंतरावर वजराई धबधबा आहे, तो सुद्धा आपण तिथं पाहू शकतो. परत माघारी आल्यानंतर तिथं एक हेरिटेज वाडी, एक सुंदर असं एक 10-15 एकरमध्ये इतकं सुंदर असं हॉटेल बनवलेलं आहे. त्या हॉटेलमध्ये आपल्याला शाकाहारी मांसाहारी जेवणाचं मनमुराद आपल्याला आनंद घेता येईल अशा टाईपचं इतकं सुंदर हॉटेल तिथं आहे की त्या हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर आपल्याला बाबा दिवसभर आपण सकाळचा एक धबधबा पाहिलेला असतो, तो धबधबा बघून आपण जर कंटाळलो असेल तर आपल्याला त्या ठिकाणी हॉल देणार आहे. त्या हॉलच्या ठिकाणी आपण आपल्या काय चर्चा राहिल्या असतील तर त्या चर्चा आपण करू शकतो. त्या हॉटेल फिरायला आपल्याला सुद्धा भरपूर टाइम असू शकतो. किंवा एकीव धबधबा अजून 2 किलोमीटर त्याच्या अलीकडे सातारच्या बाजूला आहे, तर तो पण धबधबा बघू शकतो. असं इतकं निसर्गाने नटलं जे ठिकाण आहे ते ठिकाण सर्वांनी पाहण्यासाठी यावं अशी आमची सर्वांची एक इच्छा आहे.
तर अशा पद्धतीनं आपण सर्वांनी यावं.
तर नक्कीच आपण सर्वांनी भेट दिलीच पाहिजे. तर असं मला असं वाटतं की आयुष्यामध्ये आपण सतत कष्ट करत असतो. कष्ट करत असताना स्वतःलाही वेळ देणं तितकंच गरजेचं आहे. ज्यावेळेस स्वतःला वेळ देतो ना त्यावेळेस आपण खरं तर जगतोय आपण असं वाटतं. थोडंसं एकदम कष्टातून थोडासा वेळ स्वतःला काढल्यानंतर जरा बरं वाटतं. आणि सर्व काही हे जे आम्ही ठरवलेले लोकेशन आहेत, म्हणजे आम्ही सर्वांनी मिळूनच, ते अत्यंत चांगले ठिकाण आहेत आणि त्याला भेट दिलीच पाहिजे. हे अगदी नशीब चांगलं आहे म्हणायचं भलं तर की आपण सर्वजण आपण एका चांगल्या ठिकाणी जातो, त्यामुळे आपण सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. नक्की या आयुष्यात परत परत असे क्षण येत नाहीत आणि आलेले क्षण आपल्याला कधीही घालवायचे नाहीत, ते आपल्याला जगायचे आहेत. ते क्षण आपल्याला आयुष्यात जाऊन पुढे उभारीही देणार आहे. त्यामुळे नक्कीच सर्वांनी यावं अशी आमची मनोबाह्य भावे नम्र विनंती आहे.
तर या ठिकाणी आपण एक कलाकार बंधू, आपण रात्रंदिवस कष्ट करत असतो. आपण काय 2 नंबरचा पैसा आपल्याकडे कुणाकडेही नसतो. तर आपण एक सर्वसाधारण कष्टकरी माणसं, हातावर आपलं सर्वांचं पोट भरलेलं असतं. त्याच्यामुळे आपण 2 दिवसाचं असं नियोजन केलेलं आहे की कुठल्याही कलाकाराला त्याची झळ पोचता कामा नये. तिथं जेवढा खर्च आपल्याला कमीत कमी करता येईल एवढा कमी खर्चात 2 दिवसाचा आपण हे नियोजन करत आहोत. या 2 दिवसाचा खर्च आपणास एकूण आम्ही राहण्या खाण्यासहित टोटली 1200 रुपये असा आम्ही तयार केलेला आहे. तर त्या 1200 रुपयेमध्ये आपल्याला सगळं, तेव्हा कुणीही एक्स्ट्रा पैसे घालायची काय गरज नाही. इतकं सुंदर आणि नेटकं नियोजन असं आमदार खासदाराचं सुद्धा होणार नाही, इतकं सुंदर नियोजन. आणि आपण सर्व कलाकारच असल्यामुळं कलाकाराची दुनिया फार वेगळी असते. आम्ही मागं एक गेट टुगेदर घेतलं होतं आणि वासुटा किल्ल्यावर गेलतो. अशीच कलाकार अतिशय मजा इतकी आली की असं बार बार असं वाटायला लागलं की असं 15 दिवसाला, महिन्यातून 2 महिन्यातून असं गेट टुगेदर व्हावंच असं सगळ्यांची इच्छा झाली.
एकदम मजा केली. एकदम. हो.
पण काय होतं, कलाकार हा शेवटी 4 पैसे कमवण्यासाठी पोटापाण्याच्या मागे लागलेला असतो. आमचा एक उद्देश की पावसाळ्याच्या दिवसात कलाकाराला कामं कमी असतात आणि याचंच नियोजन करून आम्ही पावसात हा क्षण घेतलेला आहे. असं
आणि पावसाचं वातावरण बी अत्यंत चांगलं असतं. जिकडे आपण जाणार आहे कास, तर आपण सर्वांनी ऐकलेलंच आहे की ते अत्यंत स्वर्ग आहे अक्षरशः. ढग वगैरे असं जमिनीवर, ढग अगदी जमिनीवरच दिसतात उतरलेले, आणि ते नक्कीच आपण बघितलं पाहिजे.
पृथ्वीवरचा स्वर्ग.
आणि सगळ्या अजून एक सांगायचं म्हणजे काय आहे की आपण खेळीमेळीच्या वातावरणात राहणार आहे, असं नाही कुठलं सिरियस वगैरे, मस्तपैकी हसत खेळत मनमुराद 2 दिवस काढायचे. आणि ते असे काढायचे नाही की 2 दिवस अख्ख्या आयुष्यात कधी विसरले नाहीत पाहिजे. असे मस्तपैकी मजेत खुशीत एकामेकाशी आपण बोलू, नवीन नातं निर्माण करू. आणि होतं, कारण मी बी गेल्या वेळेस पहिल्यांदाच गेलो होतो, बरेच पेंटर बांधव माझे मित्र झाले, मला एक समाधान वाटतंय. असंच आपण सर्वजण एकत्रित येऊन जरा काहीतरी जीवनाचा आनंद घेऊ. आणि जेवढी जेवढी लोक चांगली आपल्या आयुष्यामध्ये येतात त्या त्यावेळेस आपल्याला अत्यंत एनर्जी, ती पॉवर तयार होते. तर ती आपल्याला पॉवर तयार करायची आहे आपण पेंटर बांधवांचे. त्यामुळे नक्कीच सर्वांची हजेरी लागलीच पाहिजे आणि जीवनाचा हे आनंद घेतला पाहिजे. या, नक्की या, मजा करू, एन्जॉय करू, काहीतरी ध्येय बी रचू भविष्याचे, आपण काय करू शकतो काय नाही हे बी आपण बोलू, चर्चा करा, काय अडचण आहे, चर्चेनं आपल्याला अजून चांगलं वाटतं. त्यामुळे नक्की चर्चा करू, व्यक्त हो मस्तपैकी. तर माझ्याकडून सर्वांना धन्यवाद देतो. सर्वांनी उपस्थित राहावे. नमस्ते, धन्यवाद.
धन्यवाद.